आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं helping hand for hungers group आणि अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषद यांच्या वतीनं 17 सप्टेंबरला सावेडी येथील प्रेमदान चौकामध्ये रक्तदान शिबिर पार पडलं. या शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ब्रिगेडियर राजीव चावला यांची उपस्थिती होती. शिबिरात केवळ पुरुषच नव्हे तर अनेक महिलांनीही मोठ्या संख्येनं रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. Helping hand for hungers group हा 2019 पासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असून केवळ 20 रुपयात उत्कृष्ट जेवण पुरवण्याचं काम करतो. तसेच कोणत्याही संकटकाळात गरजूंपर्यंत जेवण पोहोचवण्याचं काम हा ग्रुप करतोय. या सामाजिक कार्याचाच एक भाग म्हणून मोदींच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे महारक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं. या शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजूंचा जीव वाचणार असल्याची भावना बाळासाहेब नाना भोरे यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त helping hand for hungers group आणि आपल्या तेरापंथीय जैन समाजाचे लोक यांना संयुक्त विद्यमान आपण या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. 2019मध्ये आपली या संस्थेची स्थापना झाली आणि त्यानंतर 2020 साली आम्हाला एक संधी आली. कोविडचं संकट भारतावर आलं आणि त्या संकटाच्या वेळेस आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली. आम्ही त्या काळात 2,500 ते 3,000 टिफिन दररोज देत होतो आणि पूर्ण कोविड काळ 2.5-3 लाख टिफिन देण्याचं सौभाग्य प्राप्त झालं आणि संधी मिळाली. ही आपला हा सेटअप सगळा तयार होता, त्यामुळं आम्ही ते काम करू शकलो. त्याशिवाय इथं विशेष नमूद करावं असं वाटतं की चाकण या चिपळूण या ठिकाणी ज्यावेळेस पूर आला होता त्या ठिकाणी आपण जाऊन 20 दिवस लोकांना 2 वेळेसचं जेवण त्या ठिकाणी गरम गरम बनवून खाऊ घातलं. त्याशिवाय आपल्या नगरमध्ये अग्निवीरची भरती होती, त्यावेळेस आपण 12 दिवस 750 मुलांना 2 वेळेसचं जेवण देऊ शकलो.
त्याशिवाय आपल्या इथे नगरमध्ये सगळ्यात म्हणजे आपल्या अहिल्यानगरकरता अभिमानाची गोष्ट असलेलं की शहीद स्मारक जिल्हा पातळीवर पहिलं झालं आणि तेही आपल्या अहिल्यानगरमध्ये झालं आणि त्या ठिकाणी जवळजवळ 700 सैनिकांना आपण भोजन सेवा देऊ शकलो. अशाच प्रकारे ज्या ठिकाणी संकट येईल किंवा ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गरज असेल अशा ठिकाणी आपण भोजन सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि विषय सांगायचं म्हणजे आपण गेले 7 वर्ष या ठिकाणी भोजन सेवा देत आहोत. आपल्या प्रेमदान चौकामध्ये नोबेलच्या समोर आपण 20 रुपयात जेवण उपलब्ध करून देतो. त्याशिवाय पार्सल सेवा ही 30 रुपयामध्ये दिली जाते. आपल्याला विशेष आवाहन करूशी वाटतं की नगरकरांनी या सेवेचा लाभ घ्यावा. आपल्या इथे गरीब श्रीमंत असा विषय नसून गरजू गरजवंत असलेला लाभार्थी जो असेल त्यांना भूक लागेल, साधारण आपला सोमवार ते शनिवार आपली सेवा सुरू असते. सकाळी 10:30 ते 1:30 वाजेपर्यंत आपण ही सेवा पुरवतो. त्यावेळात आपण येऊन या ठिकाणी नक्कीच अन्नदानाचा भोजनाचा स्वाद घ्यावा.
हेल्पिंग हँड फॉर हंगर्स ग्रुपच्या वतीने या ठिकाणी रक्तदानासाठी येणाऱ्या सर्व नगरकरांचे, नगरच्या बाहेरून आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करतो. आज आमच्या संस्थेला 6 वर्ष पूर्ण होऊन 7व्या वर्षात पदार्पण केलं आणि विशेष म्हणजे आज 17 तारीख मोदीजींचा वाढदिवस आहे. त्या दिवशी आम्हाला हा या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करण्यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन आम्ही केले. जैन समाज, तेरापंथीय जैन समाजातर्फे आणि जैन हेल्पिंग हँड फॉर हंगर्स ग्रुपतर्फे याचं आयोजन करण्यात आलं. आलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि या ठिकाणी रक्तदान करणाऱ्यांचे, सर्वांचे रक्तदात्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये हेल्पिंग हँड ही एक जी संस्था 2019मध्ये सुरू झाली होती आणि संकल्पना का फक्त 20 रुपयामध्ये प्रत्येकासाठी जेवण आणि तेही अगदी उत्कृष्ट दर्जाचं. आणि त्याचबरोबर आज आपले पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हेल्पिंग हँड आणि अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज सावेडीमध्ये प्रेमदान चौकाजवळ ब्लड डोनेशन कॅम्पचं एक आयोजन केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करीन, विनंती करीन का सगळ्यांनी यावं आणि अशा ह्या शुभ दिवशी येऊन ब्लड डोनेट करावं आणि आपल्या नागरिकतेचं जो काही एक जबाबदारी आहे आपली, ती आपण पूर्णपणे पार पाडावी.
हेल्पिंग हँड हंगर ग्रुप यांनी जो आता नियोजन केलेलं आहे ब्लड डोनेशनसाठी, त्यांना मी नागरिकांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सामील होऊन उत्कृष्टपणे रक्तदान करावे ही नम्र विनंती.
यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, राजेंद्र शेठ मालू, बाळासाहेब नाना भोरे, संजय खोडे, किशोर कुलकर्णी, अशोक साळुंखे, अविनाश मुंडके, विक्रांत भोरे, शंकर पवार, महावीर कांक्रिया, बाबा सानप, गोपाल वर्मा, बंटी ढापसे, भूषण मालू यांसह अनेक रक्तदाते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.